नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर EPS-95 pension योजनेत मोठा बदल, लाखो कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ, जाणून घ्या याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या EPS-95 pension योजनेमध्ये मोठा बदल कशा पद्धतीने झालेला आहे व लाखो कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने लाभ मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPS-95 pension योजनेत मोठा बदल, लाखो कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. पहा एम्प्लॉईज अपडेट काय आहे. केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजना 1995मध्ये मोठा बदल केला आहे, ज्यामध्ये 6 महिन्यांपेक्षा कमी सेवा असलेल्या सदस्यांना देखील पैसे काढण्याचा लाभ मिळू शकतो. दरवर्षी 7 लाखाहून अधिक सदस्यांना या मोठ्या बदलाचा फायदा होईल. बघा, भारत सरकारने कर्मचारी पेन्शन योजना 1995मध्ये एक महत्त्वाची सुधारणा केली आहे, ज्याचा 28 जून 2024 पासून परिणाम झाला आहे. त्या कर्मचाऱ्यांना देखील पैसे काढण्याचा लाभ प्रदान करणे हा या दुरुस्तीचा मुख्य उद्देश आहे. बघा, 6 महिन्यांपेक्षा जास्त काळ योगदान दिलेले कर्मचारी हे दरवर्षी 7 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांना या दुरुस्तीचा फायदा होणार आहे. चला तर मग आम्ही तुम्हाला EPS-95 pension योजनेतील प्रमुख बदलाशी संबंधित अधिक माहिती या ठिकाणी सांगू. ज्यांची सेवा 6 महिन्यांपेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी लाभ. आपणा सर्वांना माहीत आहे की आतापर्यंत 6 महिन्यांपेक्षा कमी सेवा केलेले सदस्य पैसे काढण्याच्या लाभासाठी पात्र नव्हते. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे दावे हे फेटाळण्यात आले आणि त्या सर्व कर्मचाऱ्यांना कोणतेही लाभ मिळाले नाहीत. या नव्या मोठ्या बदलानंतर 6 महिन्यांपेक्षा कमी सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांनाही पैसे काढण्याचा लाभ या ठिकाणी घेता येईल. त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती जी आहे ती आर्थिक स्थिती सुधारेल. बघा, टेबल डीमध्ये दुरुस्ती. सरकारने टेबल डीमध्ये देखील मोठे बदल केले आहेत, ज्यामुळे पैसे काढण्याचे फायदे आता सेवेचा प्रत्येक पूर्ण महिना विचारात घेऊन मोजले जातील. यापूर्वी सदस्यांना 6 महिने आणि त्याहून अधिक अंशदायी सेवा पूर्ण केल्यानंतरच पैसे काढण्याचे फायदे मिळायचे, परंतु आता पैसे काढण्याची रक्कम ही सध्या प्रत्येक महिन्याच्या सेवेसाठी मोजली जाईल. त्यामुळे सभासदांना मिळणार अधिक लाभ. समजा पहिल्या 2 वर्ष आणि 5 महिन्याच्या सेवेसाठी 29,850 रुपये काढण्याचा लाभ उपलब्ध होता, तर आता बदलानंतर टेबल डीनुसार 36,000 रुपयाचा फायदा आहे.
बघा, EPS-95 pension योजना आर्थिक वर्ष 2023-24चे आकडे काय आहे? 2023-24 या आर्थिक वर्षात 3 लाखाहून अधिक पैसे काढण्याच्या लाभाचे दावे हे निकाली काढण्यात आले. या कालावधीत 6 महिन्यांपेक्षा कमी सेवेमुळे 7 लाख दावे फेटाळण्यात आले. या नवीन बदलांतर्गत 14 जून 2024पर्यंत वयाचे 58 वर्ष पूर्ण न केलेले सर्व कर्मचारी ते सर्व कर्मचारी पैसे काढण्याचे फायदे घेऊ शकतात. कर्मचारी पेन्शन योजना सरकारचे ध्येय कर्मचाऱ्यांना त्यांच्या योगदानासाठी योग्य लाभ देणे हे या मोठ्या बदलाचे मुख्य उद्दिष्ट आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी या ठिकाणी दूर करता येतील. बघा, सरकारने हे सुनिश्चित केले आहे की पैसे काढण्याच्या फायद्याची रक्कम सेवा पूर्ण केलेल्या महिन्यावर आणि ज्या वेतनावर योगदान मिळाले आहे त्यावर आधारित असेल. कर्मचारी पेन्शन योजनेत करण्यात आलेले हे मोठे बदल लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आले आहेत. ही पायरी केवळ त्यांच्या भिंतीच्या संरक्षणाचीच खात्री देत नाही, तर त्यांना त्यांच्या योगदानाचे योग्य लाभ मिळण्यास मदत करते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे EPS-95 pension योजनेत जो झालेला मोठा बदल आहे, लाखो कर्मचाऱ्यांना याचा मिळणारा जो लाभ आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.